येथील ग्रामसेवक प्रशिक्षण केंद्राचे प्राचार्य नंदकिशोर शेरखाने हे नियत वयानुसार सेवानिवृत्त झाले आहे. त्यांच्या सेवापूर्ती सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्राचार्य नंदकिशोर शेरखाने आणि त्यांच्या पत्नी सोप्रा सुनंदा शेरखाने यांच्या जीटीसी कर्मचारी वर्ग, प्रवीण शिक्षक, व्यवस्थापक यांच्या वतीने शाल, श्रीफळ देऊन, पुष्प भेट वस्तू देऊन गौरव करण्यात आला. यावेळी नूतन प्राचार्य श्री गुणावत, सेवानिवृत्त प्राचार्य, सेवानिवृत्त गट विकास अधिकारी के डी भुतेकर, प्रशिक्षक भगवान शिंदे, श्री नागेश्वर भानुसे, विष्णू पिवळ, एम डी सरोदे, गजानन गाडे, गजानन उदावंत, मोहन मानकर, भुजंग कृष्णा भडक, महेश जायभाय यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्रास्ताविक तथा सूत्रसंचालक व्यवस्थापक दीपक सावंत यांनी आभार मानले.
अ, स- ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सरांना अ, हे आयुष्य, उरलेलं आयुष्य सुख समाधानाचं जाऊ अशी.
नंदकिशोरजी शेरखाने सर, त्यांच्या सुविद्य पत्नी श्रीमती शेरखाने मॅडम, त्यानंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य गुणावत सर.
सत्कार मूर्ती असे प्राचार्य नंदकिशोर शेरखाने सर, शेरखाने वहिनी, व्यासपीठावर नवनियुक्त असे प्राचार्य गुणावत सर आणि माझे गुरुवर्य प्राध्यापक बी वाय कुलकर्णी सर. आम्ही एकाच महाविद्यालयात काम करत होतो. त्यांच्या सहवासात बऱ्याच गोष्टी मीही शिकलो तुमच्यासारख्या. तर शेरखाने सरांविषयी बोलायचं आणि तेही थोडक्यात बोलायचं म्हणजे फार हे होईल, तरी मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. गेल्या दोन वर्षापासून मी या ठिकाणी व्याख्याता म्हणून येतो. तसं सात आठ वर्षापासून काम करतो या ठिकाणी. सरांचा माझा दोन वर्षापासून स्मृती वेगवेगळ्या विकासाच्या विषयावर व्याख्यान सुरू होण्यापूर्वी आपण लोक उशिरा येतात थोडेफार, तर आमच्या चर्चा व्हायच्या त्या ठिकाणी. सरांचा सहवास आम्हाला लाभायचा आणि बऱ्याच विषयांवर आम्ही असं चर्चा करायचो. हे खरोखर अष्टपैलू व्यक्तिमत्व आज आपल्यातून सेवानिवृत्त होत आहे याचं आम्हाला दुःख वाटतं. सर्वच विषयावर त्यांचा खूप असा अभ्यास होता. बोलताना.
माझा तालुका एकच आहे, सरांचं पानगाव गाव आहे, माझं मरवडी गाव. अं, त्यामुळं तसेच यंग अँड डायनामिक मॅन आमचे मार्गदर्शक कुलकर्णी सर. खरं म्हणजे मी दोन हजार दहाला जे एस कॉलेजला जॉईन झालो आणि त्याच्या अगोदर दोन हजार नऊला सर रिटायर झाले आणि आजही आम्हाला ते तितक्याच तळमळीने, प्रेरणेने मार्गदर्शन करतात. नवनियुक्त किंवा अधिभार घेतलेले प्राचार्य गुणवंत सर आणि आपण सर्व उपस्थित. मी दोन मिनिटामध्ये संपवणार आहे. मी प्राध्यापक असल्यामुळे किती वेळ बोलू शकतो. अं, सर्व ग्रामसेवक, खरं म्हणजे इथे वरिष्ठ अधिकारी कोणी नाहीये. माझी अशी विनंती आहे प्रशासनाला की ग्राम विकास अधिकारी यांचं नाव केलं पाहिजे.
ग्रामपंचायत. हा, आणि सरांच्या बाबतीत जर मी बोलायचं झालं तर भरपूर बोलू शकतो, पण तुम तुमच्या सर्वांच्या बाबतीतच सांगेल मी. भारतीय लोकसेवा आयोग असेल किंवा महाराष्ट्र लोकसेवा आयोग हा समुद्रातील शिंपल्यातून मोती शोधण्याचं काम करतो आणि तो मोती म्हणजे शेरखाने साहेब किंवा जो काही अधिकारी तुम्ही देखील आहे, बरोबर आहे. तुम्हाला ते त्याला मोत्याला मोठं कसं करायचं ते तुमच्या हातात आहे. आणि त्यानंतर व्यवस्था.
मन भरलं. सरांविषयी असं वाटतं, मी सरांना बोललो होतो की सर तुम्ही निवृत्त झाल्यानंतर एखादं पुस्तक लिहा, कारण तुमच्या अनुभवाला सरांनी ग्रामसेवक, विस्तार अधिकारी, व्हिडिओ आणि नंतर उप मुख्य कार्यकारी हा तोपर्यंत काम बघितलं. सरांचा कामाचा खूप मोठा अनुभव आहे आणि ग्रामपंचायत लेवलला सरांनी त्या दिवशी एका व्यक्तीने प्रश्न विचारला होता तर सरांनी एकदम चांगल्या पद्धतीने उत्तर दिलं. म्हणजे सरांचा फार मोठा अभ्यास झालेला आहे. तर हातात फुल डोळ्यात पाणी तरी मन भरलं, सेवानिवृत्तीचं जीवन पुन्हा आज पूर्ण झालं. तर सरांना मी या निमित्तानं एकच विनंती करेन की सरांनी.